नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री दावोसला असताना जागतिक आर्थिक परिषदेसाठी, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी त्यांचे अत्यंत विश्वासू संदीप जोशी यांनी नागपुरात राजीनामा दिला आणि या राजीनाम्यामुळे खळबळ तर उडालेली आहे निश्चितपणे, कारण ते गडकरींच्या खासदार क्रीडा महोत्सवाचंही आयोजन करतात नागपुरात, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा कायम हिरिरीनं सहभाग घेत राहतात आणि त्यात त्यांची मुख्य भूमिका असते. आणि याशिवाय दक्षिण पश्चिम हा जो मतदारसंघ आहे देवेंद्र फडणवीसांचा, त्या मतदारसंघामध्ये संघटन बांधणी आणि निवडणुकीची जबाबदारी सुद्धा अनेक वर्षांपासून त्यांनी पार पाडलेली आहे. असं सगळं असताना संदीप जोशींनी महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल हाती आल्यानंतर राजीनामा का दिला आणि याबाबत उलटसुलट चर्चा प्रसार माध्यमांमध्ये, राजकीय पक्षांमध्ये सुरू आहे. कारण संदीप जोशी हा नागपुरातला अत्यंत भाजपमधला महत्त्वाचा चेहरा आहे आणि याशिवाय ते महानगरपालिकेचे महापौर सुद्धा राहून चुकलेले, दोन वेळा स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष, सत्ता पक्षाचे नेते, असा सगळा नागपुरातला राजकीय प्रवास असलेल्या संदीप जोशींनी अचानक भाजपला रामराम का ठोकला? देवेंद्र फडणवीसांशी या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचा काही त्यांचे काही खटके उडाले का? नाराज कार्यकर्ते आणि संदीप जोशी असं काही समीकरण आहे का? आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंतांना डावललं गेलं आहे का? आणि आपल्या समर्थकांना तिकीट मिळालं नसल्यामुळे त्यांनी राजीनामा भाजपचा दिला आणि सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतली आहे का? अशा अनेक उलट सुलट प्रश्न विचारले जातात. कारण नागपूर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गड आहे. याशिवाय राज्याचे मुख्यमंत्री हे नागपूरमध्येच राहतात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपूरातच, आणि या दोन्ही मोठ्या नेत्यांशी सातत्यानं त्यांचा गेल्या अनेक पासूनचा संपर्क येतोय आणि त्यांनी आपला तसा सहभागी नोंदवलेला आहे. NavaRashtra डिजिटल हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल आणि सुरुवात करणार आहे. याशिवाय कमेंट बॉक्समध्ये संदीप जोशी यांच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रियाही नोंदवू शकता. मुख्यमंत्र्यांचा अत्यंत विश्वासू नेता जेव्हा राजकारणातनं सक्रिय निवृत्तीची घोषणा करतो आणि तेरा मेला संदीप जोशी यांची विधान परिषदेची कारकीर्द आमदारकीचे ही संपुष्टात येते आहे आणि पक्षानं त्यांना तिकीट दिलं तरी त्याला ते नम्रपणे नकार देणार आहे असंही सांगतायत. इतकं सगळं सांगितल्यानंतर मात्र या विषयाची चर्चा माध्यमांमध्ये निश्चितपणे होते आणि ती होईलच, व्हायलाही पाहिजे. पण मुळात जी कारणं सांगितली जात आहे किंवा ज्या कारणांची चर्चा आत्ता होते माध्यमांमध्ये, समाजात आणि पक्षांमध्ये, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं आणि संदीप जोशी यांचं जे काही मेतकूट होतं इतक्या वर्षांपासून, त्यात काही विघ्न आलेलं आहे का, त्यात ते कॉन्फ्लिक्ट आलेलं आहे का, संघर्षाचा कुठला मुद्दा आहे का, या मुद्द्यावर मात्र जास्त फोकस केला जातोय. त्यामुळे आपण काही सत्य मांडणं दोन्ही बाजूंनी करून हे जास्त आवश्यक आहे. मुळात संदीप जोशींचं जे पत्र आहे ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की त्यांच्या पत्रातला रोख कुणावर आहे, कुणामुळे त्यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. तर पत्राची सुरुवात त्यांनी केली आहे, नमस्कार, हे पत्र लिहिण्याचा निर्णय सहज घेतलेला नाही. राजकारणी माझ्यासाठी नेहमीच पद किंवा प्रतिष्ठेपेक्षा वेगळी समाजसेवेची आणि निष्ठेची वाट होती. मात्र आज सत्तेसाठी सुरू असलेले पक्षांतर, संधी साधूपणा आणि वाढलेली स्पर्धा सामान्य मतदारांसह निष्ठावान कार्यकर्त्यांनाही अस्वस्थ करत आहे. मर्यादित जागा आणि वाढलेल्या अपेक्षांमुळे कुणीच थांबायला तयार नाही. आज मी स्वतःला भाजपचा एक सामान्य कार्यकर्ता मानतो. आता आपणच थांबावं असा विचार मनात पक्का होत गेला आणि तोच निर्णय या पत्रातून मांडलेला आहे. पत्र मोठं आहे, पण त्यात आणखी एक गोष्ट नमूद केली आहे पुढे जाऊन की हा निर्णय कोणत्याही क्षणिक भावनेतून नाही तर सखोल विचारांती घेतलेला आहे. यापुढे मी सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता म्हणून आयुष्य जगेन आणि सर्वसामान्यांची सेवा आणि त्यांच्यासाठी कार्य करत राहीन. राजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय माझ्या कुटुंबासाठी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या स्नेहीजनांसाठी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी धक्का देणार आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. या सर्वांची मी मनापासून माफी मागतो आणि अत्यंत नम्रपणे हा निर्णय जाहीर करतो. खरं तर देवेंद्र फडणवीस आणि गडकरींचीही माफी मागून हा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसमध्ये आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते दावोसमध्ये असताना त्यांच्या विश्वासू सहकाऱ्यांना नागपुरातल्या राजीनामा द्यावा याचा आश्चर्य सगळ्यांनाच वाटत आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की संदीप जोशी नेमके कोण आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अचानकच या बातमीला मोठं स्थान निर्माण झालेलं आहे. तर संदीप जोशी हे चार वेळा नगरसेवक, एक वेळा महापौर पद त्यांनी भूषवलं, स्थायी समितीचे दोन वेळा अध्यक्ष होते आणि सत्ता पक्षाचे नेते होते. याशिवाय पदवीधर मतदार संघामध्ये त्यांनी निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसच्या अभिजित वंजारींनी ही निवडणूक जिंकली होती. आता हा पदवीधर मतदारसंघ नागपूरसाठी भाजप आणि आर एस एस साठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि यावर भाजपचीच पकड गेल्या अनेक वर्षांपासून होती.
त्याला खिंडार पाडण्याचं काम काँग्रेसच्या अभिजित वंजारींनी केलं आणि हा भाजपसाठी अत्यंत जिव्हारी लागणारा निकाल होता. देवेंद्र फडणवीसचे वडील गंगाधर फडणवीस हे पदवीधर मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. ते विधान परिषदेचे आमदार पदवीधर नागपूर पदवीधर मतदारसंघातूनच होते. त्यानंतर दीर्घकाळ नितीन गडकरी हे विधान परिषदेचे सदस्य होते याच मतदारसंघातून. त्यानंतर एकदाच अनिल सोने यांना ही जबाबदारी दिली, पक्षानं तिकीट दिलं आणि ते जिंकून आले. पण त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीसांनी अनिल सोले यांना गडकरींना तिकीट द्यायचं असून देखील हे तिकीट संदीप जोशी यांना दिलं गेलं आणि हा इतका पक्का मतदारसंघ असून सुद्धा मग अनिल सोलेंना हे तिकीट हवं होतं, पण ते दिलं गेलं नाही म्हणून अनिल सोलेंनीही काम केलं नाही आणि नितीन गडकरींनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं नाही याची सल ही संदीप जोशी यांच्या मनामध्ये दीर्घकाळ होती असं बोललं जातं. अर्थात ज्या फडणवीसांनी संदीप जोशी यांना हे तिकीट दिलं ते देऊन सुद्धा संदीप जोशी निवडून येऊ शकले नाही आणि अभिजित वंजारेंनी त्या काळात तीन वर्ष त्या मतदारसंघाची बांधणी केली आणि ते निवडून आले. इतकं सगळं होऊन सुद्धा विधान परिषदेची आमदारकी संदीप जोशी यांना देण्यात आली होती. ज्यावेळी वेगवेगळ्या भाजपमधल्या नेत्यांना आमदारकी दिली गेली, म्हणजे वर्धा जिल्ह्यातल्या आर्वीमधनं दादाराव केचे, कारण त्यांची विधानसभेचं तिकीट कापल्यामुळे ती सुमित वानखडे यांना ते तिकीट दिलं, ते जिंकून आले. मग नंतरच्या काळामध्ये त्यांना विधान परिषदेची म्हणजे आमदारकी दिली गेली आणि त्याच वेळेला संदीप जोशी यांना सुद्धा दिली गेली होती. आता त्याची मुदत तेरा मे पर्यंतच आहे आणि त्यापूर्वीच त्यांनी संदीप जोशींनी राजकारणातून संन्यास घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता संदीप जोशी ज्यावेळी महापालिकेच्या राजकारणात अत्यंत आपली सक्रिय भूमिका निभावत होते, म्हणजे नागपूरच्या महानगरपालिकेच्या पालिकेमध्ये भाजपचे कुणीही स्थायी समितीचे अध्यक्ष असेल, महानगरपालिकेचे महापौर असतील, तरी सुद्धा प्रवीण दटके आणि संदीप जोशी यांचं वर्चस्व महानगरपालिकेवरती कायम पाहायला आपल्याला मिळालेलं आहे. पण महापालिकेच्या राजकारणात संदीप जोशी यांना तत्कालीन नागपूर महानगरपालिकेचा आयुक्त तुकाराम मुंढे यांना सांभाळता आलं नाही, पण दयारा दयाशंकर तिवारी यांनी मात्र नीट त्यांना हँडल केलं. हाही एक मुद्दा त्यांच्या विरोधात जाणारा एक मुद्दा. विधान परिषदेची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक हरले ते हा दुसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा असा आहे की त्यांच्या समर्थकांना तिकीट दिलं गेलं नाही याचं दुःख संदीप जोशींना होतं. पण माध्यमांनी विचारल्यानंतर कुठलाही नेता असं बोलून कधीच दाखवत नाही. आता संघटन कौशल्य, संघटन चातुर्य असणारे, पडद्यामागून कायम काम करत राहणारे आणि कधी थेट महानगरपालिकेचं महापौरपद, स्थायी समितीपद, सत्ता पक्षाचं नेतेपद भूषवत असताना बऱ्याचदा त्यांनी पक्षाच्या साठी पडद्यामागून खूप मोठं काम केलं आहे. दक्षिण पश्चिम मतदारसंघ सुद्धा संदीप जोशी यांनी सांभाळला, जो देवेंद्र फडणवीसांचा होता. पण त्यावेळी सुद्धा दोन हजार चौदाला मताधिक्य फडणवीसांचं जास्त असताना दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र दहा ते बारा हजाराचा लीड फडणवीसांचा कमी झाला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तो आणखी दुपटीनं कमी झाला, म्हणजे साधारणतः वीस हजारानं. आणि ही गोष्ट काही फडणवीसांनाही रुचली नसावी. आणि एखाद्या लोकप्रिय राजकीय नेत्यांचं चा मताधिक्य कमी होणं, त्यांचा लीड कमी होणं ही काही खूप चांगली गोष्ट त्या नेत्यासाठी नसते, कारण तिथेच तो पॉप्युलर असतो. राज्यात जसा पॉप्युलर असतो, लोकप्रिय असतो, त्याचे चुणूक तुम्हाला त्या मतदारसंघामध्ये दिसून येते. मग जोशींच्या जागी म्हणजे लक्ष्मीनगर नावाचा जो तिथला मतदारसंघ महानगरपालिकेतला आहे, ती सुद्धा जागा जोशींच्या समर्थकांना किंवा चाहत्यांना, त्यांच्या जवळच्या व्यक्तीला दिली गेली नाही. संपूर्ण महानगरपालिकेच्या प्रचारात नागपूरच्या ते कुठेही नव्हते. अपवाद फक्त गडकरींच्या तरीपोहे कार्यक्रमालाच होता. ही एक महत्वाची गोष्ट आहे. समर्थकांना तिकीट दिलं गेलं नाही, एखाद दोन अपवाद वगळता. आणि नाराजी होती आणि त्यानंतरच त्यांनी राजकारणात घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर चार महिन्यांपासून त्यांच्या मनामध्ये हा विचार होता असं त्यांनी बोलून दाखवलं. सामाजिक उपक्रम सुरू राहतील, आरोग्य, क्रीडा, खासदार क्रीडा महोत्सवातही त्यांचा सहभाग असतो. पण इतकं सगळं होऊन सुद्धा एक मुद्दा मात्र संदीप जोशी यांच्या राजकीय संन्यासातून दिसतो किंवा भाजपला जो रामराम त्यांनी ठोकला त्यातून दिसतो, तो म्हणजे त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलेली गोष्ट, संधी साधूपणा, वाढलेली स्पर्धा सामान्य मतदारांसह निष्ठावान कार्यकर्त्यांनाही अस्वस्थ करते आहे. आणि म्हणून सामान्य मतदारांचं जे नागपुरातलं मतदान होतं ते सुद्धा कमी झालं. आणि यामागे जे राजकारणातली बजबूजपुरी आहे, राजकारणातला हा महागोंधळ वाढत चाललेला आहे, ही कारणं त्या मतदान कमी होण्याला कारणीभूत असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. भाजपच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांमध्ये, जुन्या जाणत्या नेत्यांमध्ये या मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासनं, गेल्या काही काळापासनं सातत्यानं चर्चा सुरू आहे आणि यात दुमत नाही. म्हणजे एबीपी माझाला मुलाखत देताना संदीप जो आशिष शेलार यांनी पक्षामध्ये फिल्टर लावायला पाहिजे असा विधान केलं होतं. कुणी आला, कुणी गेला, कुणीही येतो, कुणाच्याही मागे पक्ष उभा राहतो, त्याला तिकीट दिलं जातं. काही लोकांना आपल्या पक्षात सत्तेसाठी सामावून घेतलं जावं इथपर्यंत ठीक आहे, पण त्याला फिल्टर लावला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर NavaRashtra डिजिटलनं सुद्धा मी स्वतः त्यांची मुलाखत घेतली, त्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना हे सूचित करायचं होतं, पण त्यानंतर बराच मधला काळ निघून गेला या दोन मुलाखतीमध्ये आणि मग मात्र त्यांची भूमिका थोडीशी वेगळी होती की अनेकांना सामावून घ्यावं लागतं, सत्तेसाठी पक्ष बळकट होतो म्हणून त्याचा विचार करावा लागतो, पण तरी सुद्धा त्यांनी आपल्या मनातली सल ही वेगळ्या पद्धतीनं बोलून दाखवली. सर्वच नेते अशा पद्धतीनं काही आपल्या मनातली सल, दुःख किंवा मौजुदा राजन राजकारणावर असलेलं आपलं चिंतन बोलून दाखवतील अशातला भाग नाही, पण काही नेत्यांना ते खटकतंय, काही कार्यकर्त्यांना खटकतं, वेळ आल्यानंतर ते बोलून दाखवू दाखवतील. पण मग हे सगळं कुणामुळे होत आहे, हे सगळं कुणामुळे होतं हेही लक्षात घेतलं पाहिजे. याचा रोख नेतृत्वावरच असतो. नेतृत्व याबाबत गांभीर्यानं विचार करत नाही का? गेल्या दोन हजार चौदा पासून जी सुरुवात वेगवेगळ्या पक्षातनं भाजपमध्ये येणारे कार्यकर्ते, नेते, आमदार झाले, तशीच ती महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसली आणि त्यामुळे जे निष्ठावंत आधीच काम करणारे होते त्यांचं तिकीट डावललं गेलं, त्यांच्या निष्ठेला मुठमाती देण्यात आली, त्यांच्या निष्ठेलाही डावललं गेलं आणि ते राजकारणात बाजूला सारले गेले आणि नवे नेते वेगवेगळ्या पक्षातनं आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये तिकीट वाटपाची सूत्र आली, त्यांना आणखी जबाबदारी दिली गेली. ते आमदार आहेत, खासदार आहेत, मोठे पदाधिकारी आहेत. पण असं राजकारणात होतं. आत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक सुद्धा अत्यंत आपली मजबूत प्रतिमा करायची आहे आणि त्यामुळे त्यांना भाजपमधल्या कार्यकर्त्यांच्या भरवशावर हे यश यापूर्वी झालेल्या विधानसभा लोकसभेमध्ये सुद्धा मिळवता आलं नसतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांना हे यश मिळवता आलं नसतं आणि त्यानंतरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा त्यांना हा करिश्मा गाठता आला नसता, मिळवता आला नसता. आलेल्या पक्षांच्या कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदारांच्या शिवाय. त्यामुळे यावर सातत्य होते, पण त्याला काही फिकीर त्यांना अजिबात नाही. नरेंद्र मोदींचा वाढता ब्रँड, याशिवाय देवेंद्र फडणवीसांची उंचावत चाललेली महाराष्ट्रातले भाजपमधली आणि जनमानसामधली प्रतिमा आणि बाकी विरोधी पक्षांची उडत असलेली धूळदाण या सगळ्या गोष्टी आहेत. याशिवाय इलेक्शन कमिशनच्या भूमिकेनं घेतला जात असणारा संशय, प्रचंड मोठ्या प्रमाणात सत्तेमध्ये वाढलेलं अर्थकारण, या सगळ्या गोष्टींची सुद्धा याच मुद्द्यांच्या अनुषंगानं सातत्यानं विरोधी पक्ष चर्चा करतात, समाजात चर्चा होते, सोशल मीडियामध्ये सुद्धा चर्चा होते आणि यावर भाजपामध्ये सुद्धा नेत्यांमध्ये मंथन होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण तुर्तास देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळ असलेले हे जुने जाणते नेते राजकारणातून दूर झाले. त्यातल्या त्यांनी ठळक बाबी मांडलेल्या आहेत, त्यावर भाजपामध्ये सुद्धा चर्चा होते आहे. भाजपांच्या या संदीप जोशीच्या निवृत्तीच्या घोषणेमुळे काही भाजप नेत्यांना असं वाटतंय की किंवा इतर पक्षांच्या की संदीप जोशींच्या या राजीनाम्यामुळे पक्षाचं खूप नुकसान होईल, अशी आत्ता अवस्था राज भाजपच्या राजकारणात अजिबात नाही. मोठे मोठे नेते नागपुरात आहेत, आमदार आहेत आणि याशिवाय महानगरपालिकेमध्ये निवडून आले. जोशीच्या भाजपपासून फारकत घेण्याच्या भूमिकेमुळे पक्षाला काही नुकसान होईल असं अजिबात नव्हे, पक्षाच्या स्थितीत अजिबात नाही. देवेंद्र फडणवीसांना त्यांनी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यांनी कन्व्हिन्स केल्यानंतरच त्यांनी ते दावोसमध्ये असल्यानंतर त्यांनी राजीनामा देण्याचा हा निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना असंही सांगितल्याचं म्हणताय की पुन्हा एकदा राजकारणातून बाहेर पडण्याच्या निर्णयावर भविष्यात पश्चाताप होऊ नये याचा विचार करा आणि मग राजकारणातून तुम्ही संन्यास घ्या असंही सांगितलं, अशी चर्चा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. याचाच अर्थ दावोसमधनं दावोसमध्ये जाण्याच्या पूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संदीप जोशी यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं संदीप जोशीच्याच बोलण्यावरून हे स्पष्ट होतं. आणखी काही कारणं असू शकतात का यावर नागपूरच्या माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे. अर्थात ती कारणं काय असतील हे देवेंद्र फडणवीस आणि संदीप जोशी यांनाच माहिती, पण त्या कारणांची चर्चा फार होत नाही. जी कारणं सांगितली जाते ती कारणं खुद्द संदीप जोशी यांनी पत्रामध्ये नमूद केलेली आहे. पण आणखी काही महत्त्वाच्या गंभीर मुद्द्यावर भाजपमध्ये संदीप जोशीच्या निमित्तानं चिंतन होण्याची शक्यता मात्र आहे. खूप धन्यवाद, नमस्कार. NavaRashtra डिजिटल पुन्हा एकदा तुम्ही सबस्क्राईब करा या चॅनल अशी विनंती करेल. इंस्टाग्राम, फेसबुक ह्यांचे सोशल मीडियाचे ते सुद्धा तुम्ही फॉलो करा. याशिवाय कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि बेल आयकॉनवर जा, म्हणजे तिथे तुम्हाला बटन दाबता येईल, तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील.